नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मासवडी आणि रस्सा. तर तरीदार रस्सा आणि झटपट आपण इथे मासवडी बनवणार आहोत. तर पारंपरिक पद्धतीने ही मासवडी बनवूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी दीड कप सुकं खोबरं किसून घेतले आणि छानपैकी भाजून घेतले. आता खोबरं तुम्ही बघू शकता मस्त असं भाजले, आपण एक ताटामध्ये काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये इथे मी पाऊण कप तीळ घेतलेत. तीळसुद्धा आपण कमी गॅसवरती छानपैकी भाजून घेऊया. तीळ भाजल्यानंतर खूप छान असा वास येतोय तीळ भाजल्यानंतर. आता बघा, याच्यामध्ये मी एक चमचा खसखस घालून घेतली. तीळ आणि खसखस छानपैकी भाजून घेऊया आणि कमी गॅसवरतीच भाजायचे. ते फुल गॅस जर ठेवला तर ते साईडला उडू शकतात. तर तुम्ही बघू शकता छानपैकी तीळ देखील भाजले. तर मी दुसऱ्या ताटात काढून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले भाजून घेऊया. तर एक मोठा चमचा मी इथे धने घेतलेत, एक चमचा जिरे घेतलेत, दोन छोटे तुकडे इथे मी दालचिनीचे घेतलेत, दोन तीन मिरे आणि दोन तीन लवंगा घेतल्यात. हे आपण छानपैकी भाजून घेऊया. असा मसाला करून घालायचा सारणामध्ये, खूप छान मसाला तयार होतो. तर बघा, हे सुद्धा छानपैकी ते भाजून झाले, काढून घेऊया. खडे मसाले भाजलेले आपण काढून घेतले ताटामध्ये. आता त्याच पॅनमध्ये आपण एक मोठा चमचा भरून तेल घालून घेतले. आता याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. तर लालसर होईपर्यंत भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्यात. आता हे छानपैकी भाजून झालंय, गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तर इकडे आपण वाटून घेतलेले खडे मसाले थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात घातले. आता याचं आपण वाटण तयार करून घेऊया. पाणी न टाकताच आपल्याला याचं वाटण करून घ्यायचंय. तर आता तुम्ही बघू शकता आपण खोबरं दुसऱ्या ताटामध्ये काढलं होतं. तर किसलेलं खोबरं ना वाटून घ्यायची काही गरज पडत नाही. अशा पद्धतीने हाताने ना कुस्करून घ्यायचं, खूप छान असं तयार होतं, एकदम बारीक एकसारखं. मिक्सरमध्ये घालायची गरज पडत नाही. तर बघा, खोबरं इथे मी हातानेच कुस्करून घेतलं आणि आपण खडे जे मसाले वाटायला घेतले होते तर त्याच्यामध्ये मी थोडेसे तीळ घालून घेतले, कारण की प्रमाण थोडं होतं तर बारीक होत नव्हतं. थोडेसे तीळ घालून घेतले आणि बारीक रवा जसा असतो त्या पद्धतीने आपण जाडसर असं वाटून घेतले. अगदी बारीक पावडर करायची नाही. आता आपण तीळसुद्धा ह्याच पद्धतीने वाटण करून घेऊया. तर बघा, तीळसुद्धा मी ह्याच पद्धतीने वाटण करून घेतले. आता राहिलेले सुद्धा वाटण करून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर ठेवायचं आणि खोबरं हाताने कुस्करून घ्यायचं, म्हणजे सारण खूप छान तयार होतं. लसूण आणि कांदा थंड झाल्यानंतर ते सुद्धा इथे मी वाटून घेतले. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कोरडंच वाटून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद पावडर घालून घेतली, एक चमचा लाल तिखट घालून घेऊया आणि एक ते दीड चमचा इथे मी गरम मसाला घालून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालू. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस आपण आता एकत्र करून घेऊया. छानपैकी सारण आपलं इथे मासवडीसाठी तयार झाले. तुम्ही बघू शकता सर्व एकजीव करून घेतलेलं आहे छानपैकी. तिखट तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. सारण तयार झालं, हे साईडला ठेवूया. आता पुन्हा आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातल्यात. याच्यामध्ये आपण आता पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालूया आणि एक चमचा जिरे घालून याचं वाटण तयार करून घेऊया. जाडसर वाटण तयार करून घ्यायचे, पाणी न घालताच.
तर बघा या पद्धतीने मी मिरचीचं वाटण तयार करून घेतले. आता कढईमध्ये एक चमचा तेल गरम झालं की याच्यामध्ये मी जिरे घातलेत, वाटण करून घेतलेला आपण मसाला घालून घेऊया. थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि हळद पावडर घालून घ्यायची आणि हे एकत्र करून घ्यायचं. एकत्र करून झालं की आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी इथे दोन कप बेसन पीठ घेतले, त्याच्यासाठी अडीच कप इथे मी पाणी ठेवते कढईमध्ये गरम होण्यासाठी. उकळी काढून घ्यायची आपल्याला या पाण्याला. तर बघा इथे मी अडीच कप पाणी ठेवलंय. पाण्याला छानपैकी उकळी देऊन या काढून घ्यायची आपल्याला. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेतले, एकत्र करून घेऊया. पाण्याला उकळी आली की गॅस इथे मी कमी केलाय. आता दोन कप पीठ जे घेतले आपण बेसन पीठ, ते एक हाताने पीठ घालायचं आणि एक हाताने चमच्याने एकत्र करत राहायचं. पीठ घालूपर्यंत आपल्याला गॅस इथे कमी करायचा आहे, म्हणजे पिठाच्या लगेच गुठळ्या तयार होत नाही आणि एक हाताने आपल्याला सारखं मिक्स करत राहायचं आहे. तर याच्यामध्ये मी बघा पीठ घालून घेतल्यानंतर सारखं मिक्स केलंय, गॅस इथे मी कमी ठेवलाय. बेसन पीठ संपूर्ण आपण याच्यामध्ये घालून घेतलंय. मी व्यवस्थित असं चमच्याने याच्यामधल्या गुठळ्या मोडून घेतल्यात. गॅस कमीच आहे. आता छानपैकी हे आपण शिजवून घेऊया. ज्यावेळेस आपण बेसन पिठाचं पिठलं बनवतो त्यावेळेस आपण याच्यामध्ये जास्तीचं पाणी घालतो आणि ज्यावेळेस आपल्याला मासवडी बनवायची असती त्यावेळेस आपल्याला खूप पाणी घालायची गरज पडत नाही. तर बघा इथे मी जवळपास हे पीठ बेसन पीठ चार पाच मिनिटासाठी छानपैकी हे शिजवून घेणार आहे. कमी गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं. आता हे छानपैकी शिजलं की गॅस इथे मी बंद केलाय. आता पोळपोट घेतलाय आणि त्याच्यामध्ये मी साईडला पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये रुमाल बुडून घेतलाय, ओला करून घेतलाय. याच्यावरती आपण गरम गरम बेसन पीठ जे शिजवून घेतलंय तर पिठलं याच्यावरती घालून घ्यायचं आणि कढईमध्ये जे शिल्लक बेसन राहिलंय ते आपल्याला झाकून ठेवायचे, म्हणजे ते थंड झाल्यानंतर आपल्याला थापता येत नाही. थंड गरम गरमच आपल्याला हे थापून घ्यायचं असतं. तर पाणी घेतलंय मी साईडला वाटीमध्ये, त्याच्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि हे पसरट करून घ्यायचं आहे. आपण जसं थालीपीठ थापून घेतो तसं आपल्याला हे पसरट करून घ्यायचं आहे. रुमालावरती गोल आकारामध्ये, खूप जाड ठेवायचं नाही किंवा खूप पातळ करायचं नाही. तर आता आपण हे थापून घेतल्यानंतर याच्यावरती जे आपण सारण बनवून घेतलंय ते याच्यावरती आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. खूप कमी घालायचं नाही, थोडंसं प्रमाणातच आपल्याला याच्यावरती सारण घालून घ्यायचं, म्हणजे वडी खूप छान लागते. तर सारण घालून घेतल्यानंतर बघा हाताने मी व्यवस्थित असं याच्यावरती थापून घेतलंय, म्हणजे बाहेर सुटत नाही सारण. तर अशा पद्धतीने थापून घेतलं की आपण आता याची मासवडी बनवून घेऊया. तर बघा आपण पिठल्यावरती सारण व्यवस्थित असं हाताने दाबून दाबून थापून घेतलेलं आहे. आता आपण याची गोल आकारामध्ये वडी बनवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. रुमाल अजिबात याच्यामध्ये आपल्याला गुंतू द्यायचा नाही. रुमाल सुट्टा करत राहायचा आणि याचा रोल तयार करून घ्यायचा, घट्टसर असा रोल करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला याला माशाच्या आकारामध्ये वडी याची थापून घ्यायची. तर बघा रुमाल इथे मी सुट्टा केलेला आहे, रुमाल गुंतू द्यायचा नाही, मग वडी आपली तुटू शकते. तर आता वडी इथे माझ्याकडून थोडीशी मोठी झाली, कारण की पोळपाटाच्या खाली गेलेली आहे, तर ती साईडनं थोडीशी चिरटू शकते. पण रुमाल इथे मी साईडमध्ये जे आपण वडी बनवून घेतली गोल आकारामध्ये त्याच्यामधला रुमाल आपण पूर्णपणे सुट्टा करून घेतलाय. आता माशाच्या आकारामध्ये वडी आपण थापून घेऊया.
तर बघा मी माशाच्या आकारामध्ये अशा पद्धतीने वडी थापून घेतली आणि पोळपाटाच्या खाली थोडीशी गेली, त्याच्यामुळे थोडीशी कडाने इथे चिरटली, तर ती आपण चाकूने कट करून घेतली. तर आता अशा पद्धतीने मी संपूर्ण वड्या इथे थापून घेतल्यात. तर बघा या पद्धतीने वड्या आपल्या थापून झाल्यात. तर सहा वड्या इथे मी बनवून घेतल्यात आणि हे सात ते आठ जणांसाठी इथे मी स्वयंपाक बनवलेला आहे. तर भरपूर अशा वड्या आपण जरी एवढ्या दिसल्या तरी पण कट केल्यानंतर याच्या भरपूर वड्या तयार होतात. तर आता गॅसवरती मी कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये एक चमचा मी तेल घालून घेतले आणि मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेत. आपण आता रस्सा बनवण्यासाठी मसाला बनवून घेऊया. तर कांदा छानपैकी आपण सोनेरी रंगावरती परतवून घेऊया. तर गॅस इथे मी फुल ठेवलाय, फुल गॅसवरती कांदा मी छानपैकी इथे बघू शकता हलकासा कलर बदलेपर्यंत परतवून घेतला आणि याच्यामध्ये मी दोन चमचे हरभरा डाळ घालून घेतली, म्हणजे रस्सा आपला छानपैकी घट्टसर होतो. आता याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घेतलं आणि ते किसून घेतलं. तर पाव वाटी याच्यामध्ये मी सुकं खोबरं घालून घेतले, ते देखील आपण छानपैकी कांद्यासोबत भाजून घेऊया. तर छानपैकी बघू शकता कांदा, हरभरा डाळ आणि खोबरं मस्त असं भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. लसूण घालून घेतला मी एक सात ते आठ पाकळ्या लसूण देखील घालून घेतलाय. आता हे छानपैकी एकत्र करून झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हा मसाला आपल्याला थंड झाल्यानंतर वाटण करून घ्यायचा आहे. तर मसाला परतून रेडी झालाय, गॅस बंद केलाय, मसाला थंड करून घेऊया. तर आता मसाला थोडंसं पाणी टाकून वाटण करून घ्यायचं आहे. गॅसवरती आपण पुन्हा तीच कढई ठेवली, एक मोठा चमचा तेल घातलं, अर्धा चमचा याच्यामध्ये मी जिरे घातले, हिंग घातलाय आणि वाटण करून घेतलेला मसाला घालून घेतलाय. मसाला घालून घेतल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे हा मसाला आहे ना साईडला गॅस शेगडीवरती आपल्याला उडत नाही, गॅस कमी करायचा. आता याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचेत. तर याच्यामध्ये मी पाणी घातलेलं नाही, जेवढं वाटण करायला पाणी घातले तेवढंच पाणी. आता एक चमचा धना पावडर घालून घेतली, एक चमचा गरम मसाला घातलाय, पाव चमचा हळद पावडर घातली आणि एक चमचा याच्यामध्ये मी लाल तिखट घालून घेतले. तर मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे मसाले टाकून घेतले तरी काही हरकत नाही. आता आपण हे एकत्र करून घेऊया आणि छानपैकी मसाला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. तर बघा मसाला छानपैकी आपला इथे परतवून झाला की याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला किती भाजी बनवायची, किती रस्सा बनवायचा त्याप्रमाणे. तर आता याच्यामध्ये मी शिजवून घेतलेलं बेसन आणि आपण जे ब सारण बनवून घेतलं होतं, साईडनं आपण जी मासवडी बनवून घेतली थोडीफार साईडनं जी चीर कट करून घेतली ना ती याच्यामध्ये मी घालून घेतले आणि ते एकत्र करून घेतले. साईडला आपण पोळपाटाच्या खाली जी वडी बनवताना गेली होती तर ते कट करून घेतलेलं मी रशामध्ये घालून घेतले. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. आता याच्यामध्ये आपण जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं, पाणी गरमच करून घालून घ्यायचं, म्हणजे रश्याची अजिबात चव बिघडत नाही आणि मस्त तरीदार असा रस्सा तयार होतो. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि रस्सा छानपैकी उकळी काढून घेऊया. तर बघा मस्त असा झणझणीत आपला रस्सा इथे तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने रस्सा देखील बनवून झाला आहे, मासवडी देखील बनवून झाली. तर मस्त अशी मासवडी आणि बघा तुम्ही साईडने मी अशी थोडीशी कट करून घेतली व्यवस्थित असं याच्यामध्ये आपण सारण भरून घेतले, त्याच्यामुळे वडी खूप छान अशी झालेली आहे. आता याच्या आपण वड्या कट करून घेऊया. तर थोड्या थोड्या अंतरावरती अशा पद्धतीने आपण वड्या इथे कट करून घेतल्यात.
तर व्यवस्थित असं आपण याच्यामध्ये सारण भरून घेतलंय. मस्त आपली मासवडी इथे तयार झालेली आहे. तर ताटामध्ये मी मासवडी काढून घेतली.
तर.
सात ते आठ लोकांसाठी आपली इथे मासवडी आणि झणझणीत तरीदार असा रस्सा तयार झालेला आहे. तर बघा सगळ्या वड्या आपण इथे कट करून घेतलेल्या आहे. खूप छान आपण याच्यामध्ये व्यवस्थित असं थापून सारण भरून घेतले. सारण व्यवस्थित असं भरायचं म्हणजे वडी खायला खूप छान लागते. तर झणझणीत रस्सा आणि मासवडी आपली इथे तयार झाली. या पद्धतीने तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर एकदम चमचमीत रस्सा आणि मासवडी आपली तयार झाली. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.